हा आई, आज काय स्पेशल जेवण आम्हाला?
हं? खानदेशी वांग्याचं भरीत
खानदेशी वांग्याचं भरीत.
आणि कळण्याच्या भाकरी.
अरे वा अरे वा. मग झाली तयारी?
हो झाली.
काय काय केलंय?
हे वांगे भाजून घेतले पहिले अगोदर, त्यांची साल काढली वरची.
ओके.
ही कांद्याची पात, ही मेथीची भाजी, हे थोडे चिरलेले कांदे, टोमॅटो, लसूण, अद्रक, हिरवी मिरची, वाटाणे, शेंगदाणे, कोथिंबीर.
हम्म. ओके,
चला आपण आता का वांग्याचं भरीत बनवू.
बनव. आता आमची भरीत झालेली आहे, करण्याची भाकरीची तयारी आहे. माझी मिसेस हा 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 सेम चेहरासारखं गोल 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 भाकरी बनवली आमची मिसेसनी. वातावरण बी तापलं आहे तव्याचं, फुल फोकस मध्ये. काय म्हणताय हो?
भाकर खायची आहे का नाही?
मग खायची ना. वा छान.
नाही ना ग प्रसाद, का रे, काय करतोय तिकडे?
ही माझी मामाची मुलगी आहे, हिने काल भाकरी केल्या होत्या.
मुत्र्या
ते नशीब चांगलं मटनची भाजी होती म्हणून आम्हाला समजलं नाही, नाही तर आम्हाला त्रास झाला असता.
हो का? हो तिकडे.
बात तो सही है।
नमस्कार, काय म्हणतात?
बस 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 बाई बस बाई बस.
सकाळी काही फोन लागला नाही तुमचा? सकाळी फोन नाही लागला. तर या भाऊ तुम्ही
तू तर लई फुगते, तुझी भाकर काही फुगली नाही अजून.
आपल्या घरी या.
हा बाबा, तिला उलटी करायची राहिली अजून, ती एका साईडने शिजते.
काय माझं आयुष्य उलट केलं तर भाकरी बी उलटी करते का?
A few moments later.
अहो हे घ्या आजचं भरीत भाकरी, कळण्याची भाकर आणि भरीत वांग्याचं आजचा स्पेशल मेनू.
अरे बापरे, काय आणलं? अरे वा, असं का? कोणी बनवला?
मी
जेवायला करा करा, बंद करा, बंद करा.
अरे वा, छान आहे. बापरे, अशी
अहो टेस्ट करा ना. होते रे बाई, लक्ष ठेवा.
कशी आहे पप्पा, खाऊन सांगा.
अरे वा, नंबर वन.
Number one.
वा वा, असं भरीत कुठेच मिळणार नाही आपल्या घरासारखं.
अरे वा वा, छान.
वा वा, छान आहे.
आता आपण जेवण वगैरे झालेलं आहे आणि आत्याने आणली आमच्याकडे पपई, गावाकडची पपई. तर आता आपण पपई खाणार आहे. पप्पा घेऊन बसले पपईला. हा पप्पा, कटिंग चालू करा.
हो, बिलकुल बिलकुल. आता माझ्या बाजूला आमची आवडती
चला पप्पा, चला कटिंग करा, करा करा.
मध्यभागी कापा ना अशी पुरी अर्धी. मग कशी कापताय बापू?
अरे कापू दे ना.
बापू ही घ्या मला. खुर्ची इकडे ठेवून घेते का रे?
दादू दादू.
इथे पाय नाही घुसणार. कट कर, कट कर.
वा, मजा आ गया, क्या बात है.
तुझ्यामुळे.
कशी आहे पपई?
मुंग्या होतात
छान आहे
तू ऐकलं असतं तर
ते लागत नाही ना.
कशामुळे रागावले पप्पा?
बाई, छान आहे पपई.
बाई, हा काय प्रकार? मला द्यायचा नाही, मला द्या, मला द्या.
हा पपई म्हणतात याला, हा प्रकार नाही, हा पपई आहे. सो आपलं आता जेवण वगैरे करून झालेलं आहे आणि पपई पण खाल्ली छानपैकी. खूप सुंदर आणि गोड होती. नाही सुंदर नाही, खूप गोड होती. तर पपई वगैरे खाऊन मस्त आनंद झाला. आणि आमचं घरासमोरचं मंडपचं काम पण बऱ्यापैकी झालेलं आहे. राहिलेलं काम आता उद्या होणार आहे. सो तुम्ही बघू शकता एक झलक मंडपची. सो मंडपचं काम झालेलं आहे आणि आता आपण उद्या भेटू. चलो, गुड नाईट.